नमस्कार, तुम्हा सर्वांना गजानन महाराज प्रकट दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. संत गजानन महाराज शेगावला प्रकट कसे झाले आणि त्यांच्या भक्तांना महाराजांच्या चमत्कारांचे आलेले अनुभव आज मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वात प्रथम गजानन महाराजांना कोणी ओळखले ते पाहू. देवीदासांच्या घरी भोजन समारंभ चालू होता. उष्ट्या पत्रावळ्या झाडाखाली टाकल्या होत्या. बंकटलाल आणि दामोदर पंत देवीदासांच्या घरी भोजनाला येत असताना बंकटलाल यांचे लक्ष उष्ट्या पत्रावळीतील अन्न ग्रहण करत असलेल्या सिद्ध पुरुषाकडे गेले. तेवढ्यात देवीदास पुढे येऊन बंकटलाल यांना म्हणतात, आपण येथे बाहेरच का थांबलात? चला भोजन करून घ्या. तेव्हा बंकटलाल देवीदासांना म्हणाले, मला तो कोणी सिद्ध पुरुष वाटतो. तेव्हा दामोदर पंत म्हणाले, अहो कसला सिद्ध पुरुष, उकिरड्यावरचे अन्न खाणारा तो. तेव्हा बंकटलाल देवीदासांना म्हणाले, मला त्यांना चांगले अन्न द्यावेसे वाटते. तेव्हा देवीदास त्यांच्यासाठी भोजन घेऊन येतात. बंकटलाल ते भोजनाचे ताट त्या सिद्ध पुरुषाकडे घेऊन जातात व त्यांना म्हणतात, महाराज, अहो मी तुमच्यासाठी चांगले अन्न आणले आहे, हे उष्ट अन्न खाऊ नका. तेव्हा ते सिद्ध पुरुष म्हणतात, शीत शीत जमली की मूठ होते, अणु अणु जमले की ब्रह्मांड होते. एवढे बोलून ते तेथून निघून जातात. मग दामोदर पंतही त्यांच्या मागे मागे जातात. ते सिद्ध पुरुष एका नाल्याजवळ जाऊन त्या नाल्यातील गढूळ पाणी हातात घेतात. तेव्हा दामोदर पंत त्यांना म्हणतात, महाराज हे पाणी पिऊ नका, हे घाण पाणी आहे, हे जनावर सुद्धा पित नाहीत. तेव्हा महाराज म्हणतात, हे घाण पाणी? अहो आपलं मन शुद्ध असलं ना की कोणतंही पाणी गंगाजलच. हे पहा, असं म्हणून महाराजांनी ओंजळीतील पाणी शुद्ध केले. दामोदर पंत हा चमत्कार पाहून चकितच झाले. बंकटलाल देवीदासांना म्हणाले, मी तुम्हाला खात्रीने सांगतो, भर दुपारी आलेला तो अतिथी म्हणजेच ईश्वरी अवतारच असला पाहिजे. अन्नाची नासाडी करू नका, अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे, हे तो आपल्याला सांगून गेला ना, असे देवीदास बंकटलाल यांना म्हणाले. आपण त्यांना येथे घेऊन येऊया असे म्हणून बंकटलाल महाराजांना शोधण्यासाठी गेले. अशा प्रकारे सर्वात प्रथम गजानन महाराजांना बंकटलाल यांनी ओळखले. शोधून महाराज सापडत नाहीत म्हणून खूप दुःखी होऊन बंकटलाल त्यांच्या घरी गेले. तेव्हा पितांबरने बंकटलाल यांना गोविंद बुवा टाकळीकर यांच्या कीर्तनाला नेले. गोविंद बुवांच्या कीर्तनाला सुरुवात झाली. गोविंद बुवा संस्कृतमधील श्लोक बोलत होते. कीर्तनामध्येच गोविंद बुवांना एक श्लोक आठवत नव्हता. जवळच एका झाडाखाली बसलेल्या गजानन महाराजांनी तो संस्कृत श्लोक बोलून दाखवला.
तेव्हा सर्वजण आवाजाच्या दिशेने गेले व गोविंदबुवा यांनी महाराजांना विचारले, कोण आपण? तेव्हा महाराज म्हणाले, हे शेगाव शिवाचं गाव, मी शिवपुत्र गजानन. तेव्हा सर्वांनी गजानन महाराज की जय असे म्हणून जय जयकार केला. बंकटलाल महाराजांजवळ जाऊन म्हणाले, महाराज आपण माझ्या घरी यावे. बंकटलाल यांनी महाराजांना वाजत गाजत त्यांच्या घरी नेले. त्यांना स्नान घालून त्यांची षोडोपचारे पूजा केली. तेव्हा स्वतः गजानन महाराजांनी गणगण गणात भोते हा मंत्र भक्तगणांस दिला. आता मी तुम्हाला संत गजानन महाराजांजवळ चिलीम का असते त्यामागची एक कथा सांगणार आहे. बंकटलाल यांचे वडील सावकार होते. गजानन महाराज बंकटलाल यांच्या घरी राहायला होते तेव्हा अनेक भक्त भाविक महाराजांना भेटायला येत असत. बंकटलाल यांचा विठ्ठ्या नावाचा नोकर भाविकांकडून महाराजांना भेटायचे पैसे गपचूप घेत होता. महाराजांना काशीवरून भेटायला एक साधू आला असता विठ्या नावाच्या नोकराने त्या साधूला ढकलले व महाराजांचे दर्शन घडून दिले नाही. तेव्हा महाराज विठ्याला बोलवतात व म्हणतात, काशीवरून एक गोसावी आला आहे ना, त्याला माझ्याजवळ घेऊन ये. तेव्हा विठ्या म्हणतो, कोण गोसावी? तेव्हा महाराज म्हणतात, काशीवरून आलेला, ज्याला तू आता ढकललास. तेव्हा विठ्या मनातच विचार करू लागला, मी त्याला ढकललं हे महाराजांना कसं समजलं? व तो त्या गोसाव्याला महाराजांजवळ पाठवतो. महाराजांना पाहून गोसाव्याला खूप आनंद होतो. महाराजांचे पाय पकडतो आणि महाराज त्या गोसाव्याला म्हणतात, तू माझ्यासाठी काय आणलंस? तर तो गोसावी म्हणतो, महाराज रागवू नका, नवस केला होता म्हणून चिलीम आणली आहे. व तो महाराजांना चिलीम देतो आणि म्हणतो, महाराज जीवनभर माझी आठवण असू दे. तेव्हा गजानन महाराज त्याला म्हणाले, तुझी आठवण राहावी म्हणून मी या चिलमीला कधीच अंतर देणार नाही. तेव्हा तो गोसावी धन्य होतो. पण महाराज विठ्यावर रागवून म्हणतात, माझ्या दर्शनाला आलेल्या भक्तांकडून लाच घेतोस काय? माझा व्यापार करतोस? विठ्या महाराजांचे पाय पकडून म्हणतो, चुकलो महाराज, मला क्षमा करा, मी पुन्हा असं करणार नाही. तेव्हा महाराज म्हणतात, धर्माच्या नावाखाली व्यापार करणाऱ्यांपेक्षा उघड उघड नास्तिक मला परवडतात. म्हणून गोसाव्याने भेट स्वरूपात दिलेली चिलीम संत गजानन महाराजांजवळ असते. आता पाहूया मृत्यूशी झुंज देणाऱ्या जानराव देशमुखांना गजानन महाराजांच्या चमत्काराचा आलेला अनुभव. जानराव देशमुख हे वृद्ध गृहस्थ आजारी असताना वैद्य सांगतात, शेवटची घटिका आहे, मी यांना वाचवू शकत नाही, मी सर्व उपाय करून पाहिले. जानराव देशमुख सतत गजानन महाराजांचा जप करत होते. तेव्हा जानराव देशमुखांच्या पत्नी बंकटलाल यांच्या घरी महाराजांचे दर्शन घेण्यासाठी जातात, पण महाराज झोपलेले होते. बंकटलाल यांनी महाराजांना उठवून पाहिले, महाराज उठले नाही. म्हणून बंकटलाल यांनी महाराजांचे पाय धुवून ते तीर्थ जानराव देशमुखांच्या पत्नी यांच्या हातात दिले.
व म्हणाले, योगी निद्रिस्त असला तरी तो भक्तांच्या हाकेला धावून येणारच. देशमुखांच्या पत्नीने घरी जाऊन ते तीर्थ जानराव देशमुखांना दिले. ते तीर्थ पितात चमत्कार झाला. जानराव देशमुख ठणठणीत होऊन उठून बसले. तेव्हा वैद्य पण हा चमत्कार पाहून चकित झाले. सर्वांना आनंद झाला. मग सर्वांनी गणगण गणात बोते म्हणून महाराजांचा जय जयकार केला. संत गजानन महाराजांनी कोरड्या विहिरीला पाणी कसे आणले ती कथा आता मी तुम्हाला सांगत आहे. गजानन महाराज शेतात फिरत असताना चालून चालून त्यांना खूप तहान लागली. समोरच त्यांना एक पाण्याने भरलेला हंडा दिसला. त्या हंड्याला हात लावायला जात असताना भास्कर नावाच्या गृहस्थाने त्यांच्याकडून तो हंडा हिसकावून घेतला. तो म्हणाला, हे पाणी तुला मिळणार नाही, खूप दुरून पाणी आणावं लागतं. इथे जवळच एक कोरडी विहीर आहे, जा तिथे जाऊन पाणी पी. तेव्हा महाराज त्या कोरड्या विहिरीजवळ जातात व चमत्कार करून त्या कोरड्या विहिरीला पाणी आणतात. हा सर्व चमत्कार पाहून भास्कर आश्चर्यचकित होऊन महाराजांजवळ नतमस्तक होतो. तेव्हा गजानन महाराज भास्करला म्हणतात, आता तुला पाण्यासाठी वणवण फिरायला नको, दूर जायला नको. तेव्हा भास्कर गजानन महाराजांना नमस्कार करून त्यांचा जय जयकार करतो. गजानन महाराजांनी गावचे खंडू पाटील व त्यांच्या मित्रबंधूंच्या शक्तीचा गर्व कसा उतरवला याची कथा ऐका. मारुती मंदिरमध्ये गजानन महाराज विश्रामाला बसले असताना खंडू पाटील व त्यांचे मित्रबंधू आले व तावातावाने महाराजांना तेथून उठायला सांगत होते. महाराज काय जागचे उठेना. तेव्हा पाटील रागाने म्हणाले, आम्ही पेलवान गडी, खेळतोस का मग कुस्ती? तेव्हा भास्कर महाराजांना म्हणाले, चला महाराज आपण येथून जाऊ. तर महाराज त्यांना बोलले, यांना घाबरून आपल्या पाठीशी शक्तीचा मारुती असताना. तेव्हा पाटील बंधू बोलले, या मग खेळा कुस्ती. तेव्हा महाराज म्हणाले, पण मला उठायचा कंटाळा आलाय. पाटील मित्र बंधू महाराजांना उठवायला गेले असता त्यांचे प्रयत्न असफल झाले. काही केल्या महाराज उठत नाहीत हे पाहून त्यांनी जवळच असलेले ऊस घेऊन महाराजांना मारू लागले. महाराजांना ऊसाने मारून मारून ते खूप दमले. तेव्हा महाराजांनी सर्व ऊस उचलून हातानेच त्या ऊसाचा रस काढून त्या मारून मारून थकलेल्या खंडू पाटील व त्याच्या सहकार्यांना तो ऊसाचा रस दिला. तेव्हा त्या सर्वांचे डोळे उघडले व ते गजानन महाराजांना शरण गेले. अशा प्रकारे त्या पाटील मंडळींना महाराजांच्या शक्तीची प्रचिती आली व त्यांच्या शक्तीचा गर्व उतरला आणि त्या सर्वांनी गजानन महाराजांचा जय जयकार केला. आता पाहूया एका भोंदू साधूला महाराजांच्या शक्तीची कशी प्रचिती आली. गजानन महाराज चिलीमोडीत विश्रांती करत असताना तेथे काही भोंदू महाराज आले व ते महाराजांच्या शिष्याजवळ शिरापुरी मागू लागले. तेव्हा तो शिष्य म्हणाला, अहो मी शेतकरी, शिरापुरी उद्या देईन, आज भाजी भाकर गोड मानून घ्यावे.
तो भोंदू साधू म्हणाला, ठीक आहे तर मला गांजा दे, तुझे महाराज कसे गांजा ओढतात तसे. तेव्हा महाराजांचा शिष्य त्यांना म्हणाला, त्यांची ख्याती ऐकली नाहीत वाटते तुम्ही. तेव्हा तो भोंदू साधू म्हणाला, त्यांची ख्याती ऐकूनच तर आम्ही येथे आलो आहोत. तेव्हा महाराजांचा शिष्य त्या भोंदू साधूला म्हणाला, अहो महाराज, एवढं चिडू नका, आग लागेल आग. तर तो भोंदू साधू म्हणाला, आगीला आम्ही भीत नाही. तुझ्या महाराजांनी तुला गीता सांगितली नाही? आत्मा मारून मरत नाही, जाळून जळत नाही, वाऱ्याने विजत नाही. तो भोंदू साधू असे बोलत असताना महाराजांनी स्वतःभोवती आग लावली. तो भोंदू साधू म्हणाला, मला तुम्ही ओळखलं नाही, मी ब्रह्मगिरी साधू आहे. व गजानन महाराज त्या भोंदू साधूंना म्हणाले, या ब्रह्मगिरी महाराज, या माझ्या जवळ, आपण बसून शिरापुरी खाऊ. ते भोंदू साधू आगीत न जाण्यास नकार देऊ लागले. तेव्हा गजानन महाराज त्यांना म्हणाले, तुम्ही म्हणत होतात ना, आत्मा मारून मरत नाही, जाळून जळत नाही, वाऱ्याने विजत नाही आणि पाण्याने वाळत नाही. तेव्हा तो भोंदू साधू व त्याचे सहकारी महाराजांना शरण जातात व चुकलो चुकलो म्हणून दंडवत घालतात. मग गजानन महाराज मायेने ती आग विझवतात. तेव्हा महाराजांचे शिष्य म्हणतात, महाराज आग विझली म्हणजे ही सर्व माया होती. तेव्हा गजानन महाराज म्हणतात, होय, ही सर्व माया होती. मग तो भोंदू साधू महाराजांना शरण जातो व महाराजांचा जय जयकार करतो. गजानन महाराजांचा परमभक्त पितांबर याने सुकलेल्या झाडाला नवीन पालवी कशी आणली या चमत्काराची गोष्ट ऐका. पितांबर हा गजानन महाराजांचा परमभक्त होता व तो महाराजांच्या आज्ञेने शेगाव सोडून दुसऱ्या गावात गेला. पितांबर चालून चालून खूप दमला होता. संध्याकाळ झाली होती. साप किंवा अन्य प्राण्यांपासून धोका होऊ नये म्हणून तो एका झाडावर चढून झोपला. झाडावर चढून बसलेल्या त्या पितांबरला पाहून गावकरी चोर समजून त्याला दगड मारत सुटले. तेव्हा पितांबर म्हणाला, मी शेगावच्या गजानन महाराजांचा भक्त आहे, मला मारू नका. तेव्हा ते गावकरी म्हणाले, असं तू गजानन महाराजांचा भक्त आहेस, मग या सुक्या झाडाला नवीन पालवी फोडून दाखव, तर आम्ही मानू तू त्यांचा भक्त आहेस. तेव्हा पितांबर त्या गावातील लोकांना म्हणतो, महाराजां एवढे सामर्थ्य माझ्यात कुठे? पण तरी सुद्धा पितांबर श्रद्धेने महाराजांचं नाव घेतो, तर आश्चर्य काय, झाडाला हिरवी पालवी फुटते. मग तेथील गावकरी पितांबरला उचलून घेऊन त्याचा जय जयकार करतात व गजानन महाराजांचा जय जयकार करतात. अशा प्रकारे गजानन महाराज त्यांचा परमभक्त पितांबर याला संकटातून वाचवतात.
तसाच महाराजांचा आणखीन एक चमत्कार असा की त्यांनी एका कुष्ठरोग्याला बरा केला. एक कुष्ठरोगी असतो, त्याला त्याची बायका मुले घराबाहेर काढतात. मग तो शेगावला येऊन महाराज जेथे आंघोळ करायचे तिकडची माती सर्व अंगाला लावायचा व महाराजांचे नामस्मरण करायचा. त्यामुळे त्याचा कुष्ठरोग बरा झाला. आता पहा गजानन महाराजांनी त्यांच्या शिष्यांची कशी परीक्षा घेतली. एकदा बंकटलाल व गजानन महाराज व महाराजांचे शिष्य मके खाण्यासाठी एका शेतात गेले असता मके भाजत असताना त्या धुरामुळे झाडावरील मधमाशा सर्वत्र पसरल्या व त्या महाराजांच्या अंगावर बसल्या. तेथील लोक व महाराजांचे शिष्य घाबरून पळू लागले. पण बंकटलालने मात्र थोडा प्रयत्न केला त्या माशांना हकलवण्याचा. महाराज हे सर्व पाहतच होते. महाराजांनी माशांना तेथून जाण्याची आज्ञा केली. तशा माशा दूर गेल्या. हा चमत्कार पाहून सर्वजण आश्चर्यचकित झाले. मग बंकटलाल महाराजांना म्हणाला, आपल्या शरीरावर काटे रुतले आहेत, ते काढायला सोनार बोलवू का? महाराज म्हणाले, योगशास्त्र मला येते. महाराजांनी योगशास्त्रांनी काटे काढले. हे सर्व पाहून सर्वांनी महाराजांचा जय जयकार केला. अशा प्रकारे महाराजांनी त्यांच्या शिष्यांची परीक्षा घेतली. गजानन महाराजांची नौका बुडत असताना नर्मदा मातेने त्यांची मदत कशी केली ती कथा ऐका. गजानन महाराज बंकटलाल व त्यांच्या अन्य शिष्यांना घेऊन नर्मदा नदीतून होडीतून प्रवास करत असताना नौकेला होल पडून पाणी येऊन नौका बुडू लागली असता महाराजांच्या आज्ञेनुसार साक्षात नर्मदा मातेने बोटीला बुडण्यापासून वाचवून किनाऱ्याला नेले. हा सर्व चमत्कार पाहून सर्व शिष्यांनी गजानन महाराजांचा जय जयकार केला. अशा प्रकारे गजानन महाराजांनी त्यांच्या जीवनाच्या कारकिर्दीत अनेक चमत्कार केले. गजानन महाराजांचा लोकमान्य टिळकांवर विशेष आशीर्वाद होता व ते लोकमान्य टिळकांच्या सर्व सभेला जात होते. टिळक तुरुंगात कैद असताना गजानन महाराजांनी त्यांच्यासाठी भाकरीचा तुकडा पाठवला व गीता रहस्य हा ग्रंथ लिहिण्यास सांगितला. महाराजांच्या एका भक्ताची गाय दूध देत नव्हती, तेव्हा महाराजांनी तिच्या पाठीवरून हात फिरवला व ती गाय दूध देऊ लागली व महाराजांसमोर ती गाय नतमस्तक झाली. अशा प्रकारे गजानन महाराजांनी त्यांच्या जीवनाच्या कारकिर्दीत अनेक चमत्कार केले. म्हणून 23 फेब्रुवारी 1878 रोजी माघ कृष्ण पक्षी सप्तमीला गजानन महाराज शेगावला प्रकट झाले. म्हणून या दिवशी संत गजानन महाराजांचा प्रकट दिन साजरा केला जातो. बोला गजानन महाराज की जय. गण गण गणात बोते. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद शेगाव निवासी श्री गजानन महाराज की जय. श्री गजानन महाराज की जय. श्री गजानन महाराज की जय.